वैवल्लन व कैलवल्लन हे दोघे जवळच्या गावात राहणारे. वैवल्लन तोंडाचा बळकट होता. कैलवल्लन हातांचा बळकट होता. वैलवल्लनाची जीभ बोलण्यात कुणाला हार जाणारी नव्हती. कितीही कष्टाचे काम असो, कैलवल्लनाचे हात ते सहज उरकून टाकीत. एकदा त्या दोघांनी एकत्र राहून आपल्यापैकी श्रेष्ठ कोण ते ठरवायचा बेत केला. कित्येक महिने लोटले, कुणीच हार जाईना. अखेर नवरात्रीचे दिवस आले. कैलवल्लनने देवीला बोकड बळी द्यायचे ठरवले आणि तो वैलवल्लनाला म्हणाला, मित्रा, आपण दोघेही आपापल्या परी फार निष्णात आहोत. तेव्हा इतरांप्रमाणे पैसे देऊन बोकड मिळवण्यात काहीच हाशील नाही. आपल्या अंगाच्या बळावर आपण तसाच तो मिळवला पाहिजे. ठीक ठीक, तू म्हणतोस तर खरं. संध्याकाळपर्यंत वाट बघ, मी काढतो युक्ती शोधून, वैलवलन म्हणाला. तिथून थोड्या अंतरावर एक धनगर राहत असे. त्या रात्री त्याच्या कोंडवाड्यातून एक बोकड पळवायचा असा त्या दोघांनी बेत केला. त्याप्रमाणे ते दोघे रात्री कोंडवाड्याकडे गेले. धनगराने मेंढरे कोंडवाड्यात कोंडली. त्याला घरी जाऊन भात जेवून यायचे होते, पण राखण करायला कुणी नव्हते. तेव्हा त्याने आपली काठी मातीत रोवली, तिच्यावर आपली घोंगडी टाकली व त्या बुजगावनाला तो म्हणाला, पोरा, मी जेवून येतो, तोवर तू मेंढरं राख. भूतबीत येईल, वाघ, लांडगे, चोरचिलट येतील, सावध राहा. आणि मग तो धनगर तिथून निघून गेला. धनगराची ही युक्ती वैलवल्लनाच्या लक्षात आली, पण कैलवल्लनाला ते बुजगा बुजगा भावले म्हणजे खरा माणूसच वाटले. तो म्हणाला, आता काय करायचे? पण वैलवलन पुढे झाला आणि मग कैल कैलवलन त्याच्या पाठोपाठ आत गेला. त्याचवेळी एक भूतही बकरे चोरण्यासाठी त्या कळपाच्या जवळ आले होते. ध धनगराने भूतबीत असे म्हटलेले ऐकून ते भूत घाबरले. भूत असा कुठला दुसरा प्राणी आहे हे त्याला कळेना. त्याला वाटले की भूत म्हणजे भूताहून बीत म्हणजे भूताहूनही कोणी श्रेष्ठ प्रा प्राणी असावा. मग बीत आला तर त्याला आपण सापडू नये म्हणून भूताने मेंढ्याचे रूप घेतले व ते त्या कळपात घुसले. इकडे हे दोघे जण आत गेलेच होते. साऱ्या मेंढराची त्याने तपासणी केली. त्यात हे मेंढरू खूपच लठ्ठ व जड लागले आणि त्यांनी त्याला पसंत केले. कैलवलनने त्याला उचलले. भूत मनात म्हणाले, अरे रे, अखेर या भीताच्या तावडीत मी सापडलोच की.
कैलवलनने खांद्यावर घेतलेले ओझे हळूहळू इतके जड झाले की त्याला ते वाहणे कठीण झाले. वैलवलन मागाहून येत होता. त्याला तो म्हणाला, मित्रा, मला वाटलं की हे काही मेंढरू नाही. वैलवलन देखील घाबरला होता. पण आपण घाबरलो आहे हे दिसू न देता तो म्हणाला, ठीक आहे, उतर तर ते मेंढरू खाली. आपण त्याला मधोमध चिरून त्याचे दोन तुकडे करू, म्हणजे कोणाला जास्त ओझं होणार नाही. ते ऐकून भूत घाबरले. ते हळूहळू विरून नाहीसे झाले. ते दोघे मित्र सुखरूप घरी आले. भूतही आपल्या घरी आले. तिथे ते आपल्या आप्तेष्टांना आपल्यावर कसा प्रसंग गुदमरला व आपण त्यातून किती शर्तीने सुटलो ते सांगू लागले. ते ऐकून बाकीची भूते हसली आणि म्हणाली, किती रे तू मूर्ख, भीत नावाचा प्राणीच मुळी जगात नाही. तू पाहिलंस ती मा तू पाहिलीस ती माणसेच होती. आपण कसे पळून आलो ते सांगताना तुला लाज नाही वाटत? पण ते भूत म्हणाले, तुम्ही त्या भीतांना पाहिलं नाहीत म्हणून मला मूर्खात काढता. मग दाखवच तर आम्हाला ते भीत होऊन जाऊ दे. ठीक आहे, दाखवीन, ते भूत म्हणाले. मग दुसऱ्या दिवशी रात्री दोघा बलवंताचे घर त्याने बाकीच्या भूतांना दुरून दाखवले आणि ते म्हणाले, मी नाही त्याच्याजवळ जाणार. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही आता करा. मग ती बाकीची भूते त्याच्या भित्रेपणाला फिरून हसली. त्यांनी त्या माणसाशी मुकाबला करण्याचे ठरवले. ओटीवर कैलवलन झोपला होता. तो जागा होऊन पाहतो तर भूतांचा घोळका अंगणात जमलेला. त्याची भयाने बोबडीच वळली. काही न बोलता तो तसाच गडगड लोळत आतल्या खोलीत गेला. तिथे वैलवलन व त्याची बायका मुले झोपली होती. कैलवलनने त्यांना हलकेच उठवले व दबक्या आवाजात भूतांच्या आगमनाची वर्दी दिली. आता काय करायचं? तो म्हणाला. पण वैलवलन म्हणाला, घाबरू नकोस, जा मघाच्याच जागी जाऊन झोप. मी भूतांना पळवून लावतो. कैलवलन फिरून गडगड लोळत आपल्या बिछाण्यावर जाऊन झोपण्याचे सोंग करीत पडला. इकडे वैलवलन आपल्या बायकोला हळूच म्हणाला, अगं, आपल्या घरात भूतं शिरली आहेत. मी सांगतो तसं कर, म्हणजे ती जातील. जा, माझघरात जा आणि पाटपाणी कर आणि मग मला जेवायसाठी उठवायला ये. मी विचारीन की तू आज काय केलं आहेस, मग तू आज नुसतं सार आणि भाजीच आहे असं सांग. मग मी रागावेन.
आणि म्हणेन की आज आपल्या मुलाने शाळेतून येताना तीन भूतं भूतं आणली, त्यांचं तू काय केलंस? मग तू म्हण की त्या कार्ट्याला घरी आल्यावर गोडधोड हवं होतं गिळायला, घरात काही नव्हतं, तेव्हा त्यानं ती भाजली आणि लगेच हडप केली, असे सांगून वैलवलन झोपेचे सोंग करू पडला. इकडे बायको उठली. तिने पाणी मांडली व नवऱ्याला उठवू लागली. त्यानंतर त्यांचा संवाद ठरल्याप्रमाणे झाला. भूतांनी तो ऐकला व त्यांच्या मुलाचा तो अचाट पराक्रम पाहून त्यांना धडकीच भरली. खरोखरच हे भीत मोठे भयंकर प्राणी आहेत अशी त्यांची खात्री पटली आणि ती पळून गेली. याप्रमाणे वैलवलनाने दोनदा आपल्या मित्राचे भूतांपासून संरक्षण केले. एके दिवशी ते दोघे मित्र शेजारच्या गावी गेले होते. परत येताना रात्र झाली. वाट जंगलातली होती. तेव्हा ती रात्र त्यांनी एका झाडावर चढून काढायची असे ठरवले आणि एका पिंपळाच्या झाडावर चढून बसले. मध्यरात्री ते झाडाखाली हातात मशाली घेऊन कोल्हे पकडण्यासाठी भुते गोळा झाली. ते पाहून कैलवन्नाला कापरे भरले. तो झाडावरून कोसळून खाली पडला. पण वैलवलनाचे प्रसंगावधान सुटले नाही. तो ओरडून म्हणाला, माझ्या मनात या बिचाऱ्यांना तसंच जाऊ द्यायचं होतं, पण तुला भूक सपाटू लागली आहे आणि तू वरून झ वरून त्याच्यावर झडप घातलीस, तर आता सोडू नको, लठ्ठ लठ्ठ भूतांना पकडून ठेव. हा आवाज बिताचा हे ते भूतांनी ओळखले. काय दुर्दैव, आम्ही हे रान मुद्दाम पाहिलं आणि यांना चुकवायला इथे आलो, तर हे आमच्या मागोमाग आलेच की. आणि मग फिरून ती सारी भूतं तिथून पळाली. याप्रमाणे तिसऱ्यांदा वैलवलनाने आपल्या मित्राला वाचवले. सकाळ झाली तेव्हा कैलवलन म्हणाला, मित्रा, तूच माझ्याहून श्रेष्ठ. वाणीचं बळ नसलं तर शरीराचं बळ व्यर्थ आहे. आता मी माझ्या घरी जातो. आणि मग मित्राचा निरोप घेऊन तो आपल्या घरी गेला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.